सोलापुरातील मद्यप्रेमींसाठी एक बातमी समोर आली आहे. या बातमीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध ठिकाणी दारूबंदीचे आदेश देण्यात आले आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हे आदेश काढले आहेत. आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा 2025 निमित्त पंढरपूर शहर व परिसरात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील कलम 142 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारान्वये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मद्यविक्री, ताडी विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. 4 जुलै 2025 ते 7 जुलै 2025 रोजी पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर शहरापासून 5 किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री आणि ताडी दुकाने संपूर्ण दिवस बंद राहतील. 9 जुलै 2025 आणि 10 जुलै 2025 रोजी पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर शहरापासून 5 किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री, ताडी दुकाने सायंकाळी 5 वाजल्यापासून बंद राहतील. आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा 2025 निमित्त श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मुक्कामाच्या ठिकाणी सार्वजनिक शांतता राखण्यासाठी मद्य विक्रीची आणि ताडीची दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सोमवार 30 जून रोजी नातेपुते पूर्ण दिवस बंद राहील. मंगळवार 1 जुलै माळशिरस अकलूज पूर्ण दिवस बंद राहील. बुधवार दिनांक 2 जुलै 2025 वेळापूर, बोरगाव, श्रीपूर, माळीनगर पूर्ण दिवस बंद राहील. गुरुवार 3 जुलै रोजी भेंडी शेगाव, पिराची कुरोली पूर्ण दिवस बंद राहील. शुक्रवार 4 जुलै रोजी वाखरी पूर्ण दिवस बंद राहील. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.